मिरज तालुक्यातील हरिपूरमधील नदीच्या संगमावरील घाटावर भेळचा गाडा लावण्याच्या कारणातून एका भेळ विक्रेत्याने दुसऱ्या भेळ विक्रेत्याला मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार हा रविवार दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी विजय बाळकृष्ण भाट, वयवर्ष राहण बेचाळीस, राहणार हरिपूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या महेश कांबळे, राहणार हरिपूर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी विजय भाट हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील हरिपूर गावामध्ये राहतात. त्यांचा भेळ विक्रीचा व्यवसाय आहे. रोज सायंकाळी ते त्यांचा भेळचा गाडा हा हरिपूर संगमावरील घाटावर लावतात. रविवार दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी संगमेश्वर घाट येथे त्यांनी गाडा लावला. यावेळी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास संशयित कांबळे या ठिकाणी आला. तू इथून गाडा काढ, या ठिकाणी मी भेळचा गाडा लावत असतो असं म्हणून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करत गाड्यासमोर असलेल्या प्लास्टिकच्या खुर्चीने मारहाण करून जखमी केले. घडलेल्या या घटनेनंतर भाट यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी कांबळे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.